धन्यवाद. नमस्कार, जय संघर्ष. आज आम्ही विरवली इथं आलो होतो कार्यक्रमासाठी आणि सर्व ड्रायव्हर बांधव भेटले. योग एक असा की मी हॉटेलमध्ये नाश्ता करायला गेलो आणि तिथं आमचे विलास भाऊ भाकरे संभाजीनगरचे भेटले. त्यांच्यासोबत हे नाशिकची मंडळी नाश्ता करत होती. त्यांनी सांगितलं की कुठले काय, तर चर्चा करत असताना आपले नाशिकचे संघर्ष ग्रुपचे पदाधिकारी श्री सुनील भाऊ नाणेकर यांचं नाव त्यांनी सांगितलं. मग तात्काळ त्यांना फोन केल्यानंतर अं, तुमचं काय नाव?
विशाल आगणे.
तुमचं तुमचं पंकज तांदळकर. तुमचं नाव सांगा.
राजू पाटील.
ठीक आहे. यांच्याशी फोन लावून दिला आणि सांगितलं की संघर्ष ग्रुपचं काम चांगल्या प्रकारे चालू आहे. सांगायचा उद्देश असा मित्रांनो की तुम्ही कुठे जा, तुम्हाला लोक जवळचेच असतात, पण आपण ओळखत नसल्यामुळे आपली अं, ओळख होत नाही. पण जर का तुम्ही बोलले, चर्चा केली तर तुमची नक्की ओळख निघेल आणि जवळचं सुद्धा नाते निघेल. नातं म्हणजे काय, तर सुनील भाऊ आमच्या जवळची ओळखीचे संघर्ष ग्रुपमुळे, म्हणून हे पण आमच्या ओळखीचे झाले का नाही? आज झाले का नाही झाले? म्हणून मित्रांनो की तुम्ही ड्रायव्हर लोकांनी एकमेकांशी चर्चा करत चला, असंच भेटत चला. जय हिंद, जय संघर्ष.